नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता वाजलेत सकाळचे 7 आणि माझी मॉर्निंग स्टार्ट झाली ती म्हणजे रेवापासून. तर इकडे माझ्याजवळ आहे रेवा आणि मागे जयू पण होती आणि आम्ही दोघंही रेडी झालो. त्यानंतर रेवा मॅडम उठली आणि मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली आणि तेवढ्यात आहे तर इशूचा पण टाईम झाला होता, म्हणजे थोडीशी लवकरच रेडी झाली ती आज, कारण असं होतं ती पण लवकर उठली होती. सकाळी रेवा असते आणि थोडीशी रडते ना, तर सगळ्यांना लवकर उठवते रेवा. तर इशूला आता तुम्हाला सांगितलं मी, तिची स्कूल थोडीशी लेट जरी आहे ना, तर इशू तिच्या टाईमवर एकदम परफेक्ट उठते, म्हणजे ती 7, 7:15पर्यंत आता उठते. तर तिची आंघोळ वगैरे झाली होती, तिला दूध वगैरे दिलं आणि त्यानंतर मी तिच्या 2 पोण्या घालायला घेतल्या आणि तिला स्कूलमध्ये 2 पोण्या घालाव्या लागतात. शॉर्ट केस राहिलं तर तिथे बेल्ट वगैरे लावता येतो, पण तिचे थोडेसे लांब केस आहे आता. आणि तेवढ्यात इकडे डॉन पण झोपला होता <laughs> रेवा मॅडम आणि इशू TV पण बघत होती. त्यानंतर रेडी पण होत होती, इकडे रेडी पण झाली ती. आणि तिला हाय तर मी आज टिफिनला शेंगदाण्याची चटणी आणि पोळ्या दिल्या आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला पण सुरुवात केली. आज स्वयंपाक आहे तर मी वांग्याची भाजी आणि पोळ्या दिल्या. आणि मी वांग्याची भाजी आहे ना ती कुकरमध्ये करते, म्हणजे लवकर होते, यांचा टिफिन पण लवकर जातो. आणि कृष्ण आला होता इकडे रेवाला भेटण्यासाठी. तो स्कूलला जातो ना, तो त्याची स्कूल थोडीशी लेट असते, म्हणजे तो 10 वाजता जातो, 10 वाजता त्याची बस जाते. तर तो तेव्हा रेवाला भेटायला येतो 15 मिनटं का असेना. आणि रेवा बघा किती खुश होते त्याच्यासोबत खेळताना. जयू, रेवा आणि कृष्णा तिघंजण बघत होते तारक मेहता. आणि कोणाकोणाला तारक मेहता आवडतो हे पण कमेंट करून नक्की सांगा. मला तर आधी अशी सवय होती की मी जेव्हा जेवायला बसायची ना तेव्हा तारक मेहता लावूनच बसायची. मला म्हणजे तारक मेहता खूपच आवडायचा. टीव्हीत बघायची तर बघायची, पण जेवायच्या वेळेस पण तारक मेहता, कुठं गेली तेव्हा पण तारक मेहता. पण ती आता सवय बंद झाली थोडीशी. आणि बाकीचं सगळं आवरून झालं होतं. तर मी इकडे करते किचन क्लीन, कारण आज आई पण शेतात गेलेल्या होत्या आणि आई आज थोडंसं लवकर येणार होत्या, कारण काम लवकर संपणार होतं. तर पटकन आज आवरलं गेलं, थोडंसं काही पण लवकर आवरलं गेलं. आणि इकडं किचन वगैरे क्लीन केला, यांचा टिफिन गेला आणि त्यांचा नाश्ता वगैरे झाला होता आणि आई घरी जेवणार होते. त्यानंतर रेवा मॅडम आली आणि मी इकडे जयूसोबत गप्पा करतो आणि तुम्ही म्हणणार एकटी बडबड करते. <laughs> तर मी इकडे आहे तर रेवा सॉरी जयूसोबत गप्पा करत होती. तर तिच्या माझ्या गप्पा चालू होत्या, त्याच्यात रेवा पण होती. तिने रेवाला खाऊ वगैरे घातलं होतं ना, तर ती इकडे आली होती रेवाचं तोंड वगैरे क्लीन करायला. आणि रेवा असं तुम्हाला माहिती तिची घाण सवय काय आहे, तर ती केस पकडते. तर माझे असो, जयूचे असो, आईंचे असो, सगळ्यांचे ती केस पकडते. आणि इकडे मी जबरदस्ती तिला घेतलं ना तर ती खूपच रडते. तिचं म्हणणं होतं की मला मम्मीसोबतच जायचं आहे, पण मी जबरदस्ती घेतलं आणि जयूला तेल लावणार होती, कारण तिची आंघोळ पण करायची होती लवकर. कारण तिची जर लेट आंघोळ केली ना आम्ही तर ती खूपच म्हणजे झोपत नाही अजिबात, लवकर उठते. आणि जेव्हा आम्ही लवकर आंघोळ केली ना तर ती छान पण झोप घेते. आत्ता 11 वाजलेत ना, मग पाणी वगैरे काढलं होतं आणि तिला आता तेल लावून जयू आंघोळ करणार होती. तर इकडे तिची आणि जयूची थोडीशी मस्ती चालू होती. आणि त्यानंतर मी काय शूट केलं नाही, कारण मी गेली होती निकिता माईकडे. तर तिकडे थोडेसे मी, दिव्या, निकिता माई आणि जयू आम्ही तिघंजण होतो तिकडे. गप्पा वगैरे चालू होत्या, पण तिकडे काय मी ब्लॉग वगैरे शूट केला नाही. तर घरी आली, मग संध्याकाळचा स्वयंपाक, दूध वगैरे गरम केलं आणि इशू इकडे होमवर्क करते. तर ती इकडे रूममध्ये आली, कारण तिकडे हॉलमध्ये रेवा पण होती आणि TV पण चालू होती. तर ती म्हटली की मम्मा, मी इकडं बसते रूममध्ये असं. आणि आई तिला रेवाला बाहेर घेऊन गेल्या त्या थोड्याशा. मग घरात आल्या, घरात थोडंसं खेळवलं आणि ती थोडीशी रडत होती, म्हणजे हॉलमध्ये बसवलं तिचं मन, तिला वाटलं की मला बाहेरच खेळायचं आहे, पण आता थोडंसं अंधार वाटत होतं म्हणून आई तिला घरात घेऊन आल्या. त्यानंतर आजचा स्वयंपाक केला. तर आज स्वयंपाक होता खिचडी. खिचडी आणि पोळ्या वगैरे भाजी बनवायची होती. आणि तिला मी इकडे किचनमध्ये पण आणलं, कारण स्वयंपाक करायला थोडासा वेळ होता, म्हणून म्हटलं मी इकडं घेऊन येते तिला. तर मी इकडे खिचडीची तयारी करत होती आणि जयू तिला खाऊ घालत होती आणि आई पण TV वगैरे बघत होत्या हॉलमध्ये. तर माझं इकडे सगळं जे खिचडीसाठी जे लागतं ते मटेरियल सगळं रेडी झालं होतं. आणि इकडे इशू मॅडमांचा होमवर्क पण झाला होता. तर ती म्हटली मम्मा, मला कुरकुरी खायची असं. तर ती इकडे कुरकुरी खाते. त्यानंतर हाय तर संध्याकाळची पूजा वगैरे केली जयूने. मी हाय तर खिचडी बनवत होती, ती पूजा वगैरे करत होती आणि आई हाय तर रेवाला सांभाळत होत्या आणि इशू शूट करत होती. तर तिला म्हटलं थोडंसं शूट वगैरे कर. तर इकडे कांदे टोमॅटो वगैरे कुकरमध्ये टाकले आणि मी गरम पाणी पण रेडी केलं होतं, म्हणजे लवकर होईल स्वयंपाक असं. आणि तेवढ्यात खिचडी पण रेडी झाली आणि रेवा रडत होती म्हणून जयू तिला किचनमध्ये आणलं आणि मी तिला म्हटलं की फोटो काढते म्हणून लगेच शांत झाली, बघू शकता तुम्ही. तर असा होता हा आजचा ब्लॉग. तर कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. बाय.